हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलमध्ये. तर मंडळी, आज मी करणार आहे घोसाळे आणि बटाट्याचे आप्पे. आपण नेहमी उडदाची डाळ, तांदूळ याचेच आप्पे करतो, तर आज म्हटलं आपण थोडे पौष्टिक आप्पे करून बघू. घोसाळ्याची भाजी कोणी खात नसेल तर आपण अशा प्रकारचे आप्पे नक्कीच करू शकतो. त्यासाठी इथे मी दोनच घोसाळी घेतली आहे. तर सर्वात आधी मी घोसाळी घोसाळ्याची सालं काढून ती बारीक चिरून घेणार आहे. त्यानंतर बटाट्याची सुद्धा सालं काढून ते सुद्धा मी चिर बारीक चिरून घेणार आहे. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर, पुदिना आणि बदाम बदाम मी भिजत भिजवून घेतलेले आहेत, त्यांची मी पेस्ट करून घेणार आहे. तर आता घोसाळे आणि बटाटे चिरून झालेले आहेत, ते आता मी इथे शिजवून घेते आहे. थोडंसं पाणी घालून आपण शिजवून घेणार आहोत. तर आता बघा, इथे घोसाळे आणि बटाटे छान शिजलेले आहेत. आता आपण हे गरम असतानाच स्मॅशरने स्मॅश करून घेऊया. मला वाटण करायचं होतं, पण लाईट गेलेली, सो मी दगडाचा खलबत्ता काढून त्यामध्येच कोथिंबीर, पुदिना आणि बदाम आणि थोडंसं जिरं वाटून घेतलं. या खलबत्त्यामध्ये सुद्धा छान कुटलं जातं आणि त्याची एक वेगळी चव लागते. तर बघा, आता या स्मॅश केलेल्या मिश्रणामध्ये आपण ते वाटलेलं वाटण, खलबत्त्यामध्ये कुटलेलं वाटण घालूया. त्यानंतर इथे मी चाट मसाला घातला आहे आणि त्यात आवडीनुसार आपण हळद, तिखट, धणे जिरं पावडर आणि तुम्हाला कुठलाही मसाला एखादा आवडत असेल तर तो सुद्धा घालू शकता. आणि तुम्ही इथे बाइंडिंगसाठी ब्रेड क्रम्स वापरू शकता. माझ्याकडे ब्रेड क्रम्स नव्हते, त्यामुळे मी इथे तांदळाचं पीठ आणि थोडंसं बेसनाचं पीठ वापरलेलं आहे. घोसाळ्यातलं पाणी आधी आपण व्यवस्थित काढून घेतलं पाहिजे. तर आता मिश्रण आपण तयार केलेलं आहे. आता गॅसवर आप्पे पात्र ठेवून त्यामध्ये ते गरम झाल्यावर त्यात एक दोन चमचे तेल टाकून आपण हे तयार मिश्रणाचे आप्पे तयार करून ते आपण आता मस्तपैकी शिजवून घेऊ.
तर आता हे आप्पे दुसऱ्या बाजूनेही छानपैकी भाजून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आपले ghosalyache appe तयार आहेत. तुम्हीसुद्धा ही वेगळी रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.